बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर शिगवे रोड येथे 10 दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा होत आहे. गुरुवार दिनांक 14 मार्च 2024 रोजी सायंकाळी सप्तक संगीत कलाविष्कार अनिल पोटे प्रस्तुत मराठी भावगीते, भक्तिगीते व गझल गायनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सायखेडा येथील अनेक ग्रामस्थांनी कार्यक्रमास उपस्थिती लावली. यावेळी सायखेडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष युवा नेते राजेंद्र कुटे यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
बालाजी संस्थानचे प्रमुख कमलाकांतजी महाराज यांनी जो आज कार्यक्रम घेतला, हा कार्यक्रम पाहून अक्षरशः सगळा सायखेडा असा मंत्रमुग्ध झालेला आहे. या मठाचं भवितव्य की लहानपणापासून आम्ही इथे झुल्यासाठी येत असतो. आमचं भाग्य समजतो आम्ही की आज कमलाकांत महाराजांनी जो प्रोग्राम घेतलेला आहे, आजपर्यंत हा सगळा प्रोग्राम आतमध्ये झालेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना याचा लाभ भेटत नव्हता. मध्ये जायचं आणि प्रसाद घ्यायचा, निघून जायचं. पण आत्तापर्यंत जे गायन यांनी जे म्हणलेले भावगीतं म्हटले, काही गीतं म्हटले, त्याचा जो आनंद गावाला भेटला आहे, त्याच्यापासून गाव जे एकदम असं मंत्रमुग्ध झालेलं आहे. मी आज तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांनी जे इथं पेवर ब्लॉक दिलेले मंदिराच्या समोर, त्या पेवर ब्लॉकचा आज या वस्तू इथं तयार झाली, याच्यामुळे एवढा सुंदर असा प्रोग्राम बाबांनी इथं नियोजन केलं, त्याबद्दल बाबाजींचे जाहीर असे आभार मानतो. दिलीप काका बनकर यांचे सुद्धा मी आभार मानतो व या कार्यक्रमासाठी विशेष असे प्रयत्न घेतलेले सुरेश शेठ कार्लेकर, त्यानंतर दिलीप शिंदे, राजेंद्र तिवारी, आमचे रामा कुटे, त्याचबरोबर कमलाकांत महाराजांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन हा कार्यक्रम घेतला आहे. याच्याही पुढं याचं भव्य स्वरूप होऊन हा सायखेडा उत्सव म्हणून साजरा हो अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
बालाजी मंदिर येथे ब्रह्मोत्सव सोहळा आयोजित केलेला आहे. दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन होत असतं, परंतु यावर्षी या कार्यक्रमाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यांनी 10 दिवस खूप मोठा असा भरगच्च असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये खेळ असेल, त्याचप्रमाणे शिक्षण असेल, रांगोळी स्पर्धा असतील, या विविध, त्याचप्रमाणे महिलांकरता विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम होतो, परंतु यावर्षी एक आगळा वेगळा कार्यक्रम स्वामी कमलाकांताचार्य महाराज यांनी आयोजित केलेला आहे. स्वामी कमलाकांताचार्य महाराज यांना ज्या वेळेला अयोध्येच्या राम मंदिरामध्ये मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली, त्यावेळेला ठराविक जे साधू संत बोलावले होते. त्यामध्ये आमच्या सायकड्याचे स्वामी कमलाकांताचार्य महाराज यांना बोलावून आणि त्यांच्या हस्तेसुद्धा तिथे महापूजा झाली. त्याबद्दल त्यांनी सायकडा आणि परिसराचा नावलौकिक हा वाढवलेला आहे. तरी या स्वामी कमलाकांताचार्य महाराजांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहे आणि दरवर्षी या कार्यक्रमामध्ये प्रगती होत आहे आणि भविष्यात अजूनही चांगले कार्यक्रम या ठिकाणी पार पडतील आणि सर्वांगीण कला क्षेत्रामध्ये वाव मिळेल अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
हाय बॅग. सन्मान चिन्ह, शाल आणि बॅग सत्कार. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. त्यानंतर अश्विनीताई सरदेशमुख यांचा, त्यानंतर सचिन पवार. जोरदार टाळ्या द्यायच्या श्रद्धासाठी.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.